नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे जेजुरीमधून. पुण्यातील पुरंदर तालुक्यातील जेजुरी एम I D सीमधील व्यावसायिकाचं अपहरण करून खंडणी मागितल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी जेजुरी पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली. तुझा भंगाराचा व्यवसाय आहे, माझ्याकडे गँग आहे, माझी मुले कमरेला पिस्तूल लावून फिरतात, तुला मारायला वेळ लागणार नाही असं म्हणत जेजुरी येथील एका व्यावसायिकाकडे पाच लाखाची खंडणी मागण्यात आली. तर दर महिन्याला पन्नास हजार रुपये ओंकार भाऊकडे देत जा असं म्हणत व्यावसायिकाच्या डोक्याला रिव्हॉल्वर लावून ही मागणी करण्यात आली. विशेष म्हणजे खंडणी मागणारा जेजुरी येथील एकनाथ शिंदे शिवसेनेचा युवक शहर अध्यक्ष आहे. त्यामुळे या परिसरामधील व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी एम I D C क्षेत्रामधील गुन्हेगारी नष्ट करण्याच्या सूचना पोलिसांना दिलेल्या आहेत. व्यावसायिकांना धमकावणे किंवा उद्योजकांना धमकावणे, त्यांच्याकडून खंडणी वसूल करणे असे प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी सतर्कता बाळगावी असं देखील अजित पवारांनी म्हटलेलं आहे. मात्र तरी देखील जेजुरी एम I D सीमध्ये अशा प्रकारचे गुन्हे घडत आहेत. व्यावसायिकांना धमकावणे आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल करणे अशा प्रकारचे गुन्हे घडत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आता या प्रकरणी पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागले. तर या प्रकरणी जेजुरी शहर एकनाथ शिंदे शिवसेनेचे युवक अध्यक्ष ओंकार नारायण जाधव राहणार जेजुरी व हर्षल गरुड राहणार बेलसर यांच्यासह इतर पाच जणांवर अपहरण करणे, खंडणी मागणे, पिस्तूलचा धाक दाखवून धमकावणे आदी गुन्ह्यांबाबत जेजुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत बजरंग हनुमंत पवार राहणार पवारवाडी जेजुरी यांनी जेजुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. दरम्यान या आरोपींवर यापूर्वी देखील अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे यावर आता पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागले.